हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिनानिमित्त मंगळवारी 9 एप्रिलला निरोगी आरोग्याची गुढी उभारून वृक्षारोपणाने पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. ग्रुपला 24 वर्ष पूर्ण होऊन 25व्या रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी मराठी नववर्षाची सुरुवात योगा, प्राणायाम आणि वृक्षारोपणाने करून या चळवळीत सर्व नागरिकांना सहभागी करून घेण्याचा आणि विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प केला. भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये महिलांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली. तर जॉगिंग पार्कच्या हिरवळीवर नागरिकांनी योग आणि प्राणायाम केला. प्रारंभी गौतम बुद्धांना अभिवादन करून उद्यान परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. कापड व्यापारी महासंघाच्या उपाध्यक्षपदी सचिन चोपडा यांची निवड झाल्याबद्दल तसेच नृत्य विशारद आश्लेषा पोद्दार यांनी नृत्य क्षेत्रात मिळवलेल्या यशाबद्दल आणि अरविंद ब्राह्मणे यांच्या पुस्तकास पारितोषिक मिळाल्याबद्दल त्यांचा ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पार्वती रासकर, उषा ठोकळ, प्रांजली सपकाळ, भारती कटारिया, सीमा केदारे, मनीषा बोगावत, सुरेखा आमले, ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, CA Ravindra Kataria, Dilip ठोकळ आदी उपस्थित होते. ग्रुपच्या माध्यमातून अविरतपणे सामाजिक कार्य सुरू असून विविध सण उत्सव सामाजिक उपक्रमाने साजरे करण्यात येतात. मोफत आरोग्य नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेऊन समाजातील गरजूंना आधार दिला जातो. विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या व्यक्तींना एकत्र करून हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक, पर्यावरण आणि आरोग्य चळवळ चालवली जात असल्याचे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ यांनी सांगितले.
सांगण्यासारखे या ठिकाणी ब्लँकेटचं वाटप देखील मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणात सर्वेसच्या वाढदिवसानिमित्त आपण केलेले आहे ग्रुपच्या माध्यमातून. मिष्टान्न आंबेडकर असतील, महान पुरुष जे कोणी असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अहिल्यादेवी असतील, यांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त औषध साबण आपण स्वच्छता अभियानाचा मोठ्या प्रमाणात उपक्रम या ठिकाणी घेत असतो. एवढंच नाही, गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्ष. या नवीन वर्षात या ठिकाणी आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं गुढी उभारून आणि स्वच्छता करून त्याचप्रमाणे वृक्ष लावून महिलांच्या हस्ते कार्यक्रम हा केलेला आहे. त्या कार्यक्रम करत असताना गेले 24 वर्षापासून आम्ही हरदिन मॉर्निंग ग्रुप हा उपक्रम राबवित असतो अनेक प्रकारचे. आता 25व्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत आजपासून आणि येत्या वर्षात विविध प्रकारचे असे उपक्रम आम्ही राबवणार आहोत. त्यामध्ये गरजू लोकांना मदतीचा हात आम्ही देणार आहेत, तर शिबिरं राबविणार आहोत, आरोग्यविषयक जे काही असतील, त्याचप्रमाणे शैक्षणिक मुलांना काही साहित्यांचं वाटप असेल ते देखील करणार आहोत. आणि विशेष म्हणजे जो आम्ही 24 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा त्याची एक स्मरणिका तयार करणार आहोत. त्या स्मरणिकात देखील आपण या ठिकाणी आम्ही जो आपण कार्यक्रम केलेला आहे आणि इथून पुढे करणार आहेत त्याचा आम्ही या ठिकाणी उल्लेख करणार आहोत. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते देखील या ठिकाणी मागच्या 6 महिन्यापूर्वी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आपलं आणि हरदिन मॉर्निंग ग्रुपचं एकच म्हणणं आहे की सर्वांनी निरोगी राहिलं पाहिजे. निरोगी राहण्यासाठी आम्ही प्रत्येक दिवशी सकाळी योग, प्राणायाम आणि हास्य क्लब घेऊन या ठिकाणी सुरुवात करत असतो. यावेळेस आमचे प्रत्येक सभासद या ठिकाणी हिरारीने भाग घेऊन आपलं आरोग्य कसं निरोगी राहील याची काळजी घेतात आणि प्रत्येक सभासदांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वृक्षारोपण या ठिकाणी करत असतो. त्याचं संवर्धन करण्याचं देखील काम मोठ्या प्रमाणात आम्ही करतोय. हे करत असताना सर्व ग्रुपचे सहकार्य सदस्य हे मला विविध मार्गदर्शन आणि सहकार्य करतात, त्यांचं मनापासून आभार मानतो मी. आणि हे येत्या रौप्य महोत्सवी वर्षात सर्वांनी सहकार्य करावं आणि या नवीन वर्षाच्या या पाडव्यानिमित्त मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.